प्रसाद लोंढे सोलापूर व धाराशीव जिल्ह्यातून दोन वर्षाकरता तडीपार. प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे वय तेहतीस, राहणार एकशे सतरा अवंतीनगर फेज एक, जुना पुणा नाका, सध्या सैफुल, विजापूर रोड, सोलापूर यांच्या विरुद्ध सन दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याळी मंडळी जमा करून दंगा करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, सरकारी नोकरांचे कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे, सार्वजनिक मिरवणुकीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य करणे, अवैध जुगार चालवून त्यावर मिळालेल्या उत्पन्नातून दहशत निर्माण करणे यासारखी गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सातशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे वय तेहतीस वर्षे, राहणार एकशे सतरा अवंतीनगर फेज एक, जुना पुणा नाका, सध्या सैफुल, विजापूर रोड, सोलापूर यास सोलापूर जिल्हा व धाराशीव जिल्हा येथून दोन वर्षाकरता बावीस तीन दोन हजार चोवीस पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे येथे सोडण्यात आलेले आहे.